भैयासाहेब, माढा लोकसभा मतदारसंघात आपण असेल, शिवबाबा असेल यांनी दौरा सुरू केलेला आहे. काय नक्की यामागचं कारण?
माझ्या कुटुंबातली सगळी लोक, मी स्वतः अं, माढा मतदारसंघात फिरतोय. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे, हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराज चर्चा?
No comments.
काय लोकांचं काय कौल काय येतो किंवा काय जनमत काय म्हणतात लोक, काय म्हणतात?
कौल काय आहे?
तुम्ही बघतायच.
मग तुम्हाला काय म्हणतात?
तुम्ही बघतायच.
लोक म्हणतात तुतारी घ्या, तुतारी घेणार का?
तुम्ही बघतायच काय आहे ते.
तुमची उमेदवारी फायनल असणार?
मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय.
म्हणजे गा
यानंतर निर्णय जाहीर केला.
निर्णय कधी होणार उमेदवारी?
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
लोकांना तीच उत्सुकता आहे, तुम्ही उभारणार का नक्की?
मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय.
ठरलंय तर का?
फिरून तर होत्या माझं.
ठरलंय काय?
काय लोकांचं लोकांचं काय मत आहे?
दोन फेऱ्या
ठरलंय काय नाही ठरलंय.
आमचं ठरलंय असं टॅगलाईन.
भैया, ठरलंय काय? दोन फेऱ्या फिरून झालेत तुमच्या.
लोकांचं मत काय होतं?
फिरून तर होद्या माझं सगळीकडं. फिरून झालं की मग सांगतो मी.
चर्चा अशी आहे की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची आहे?
मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.
ठरलंय काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र.